हॅलो फ्रेंड्स, उन्हाळ्यामध्ये उपयुक्त आणि एका मिनिटात होणारी मठ्ठाची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. एका मोठ्या बोलमध्ये दोन वाटी फ्रेश दही आणि दोन वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. या मिश्रणाचं आपल्याला ताक बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी हँड ब्लेंडरचा वापर केलेला आहे. मिश्रण व्यवस्थित घुसळून घेऊया. येथे आपलं ताक रेडी आहे. यामध्ये एक टेबलस्पून जिरा पावडर ॲड करूया. पाऊण टेबलस्पून सैंधव मीठ ॲड करूया. अगदी जरासं हिरवं तिखट आणि एक टेबलस्पून पिठी साखर ॲड करूया. येथे मी आलं किसून त्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घालून ते गाळून घेतलेलं आहे आणि तो ज्यूस देखील यामध्ये ॲड करून घेऊया. सर्व इंग्रेडियंट्स ॲड करून झालेले आहेत आणि पुन्हा एकदा ब्लेंडरने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फाईन चॉप कोथिंबीर ॲड करून घेऊया. येथे आपला अगदी सहज होणारा मठ्ठा छास किंवा मसाला ताक रेडी आहे. काही आईस क्यूब ॲड करून घेऊया. चवदार, पाचक आणि आरोग्यदायी मठ्ठा येथे रेडी आहे. सर्व करूया. आवडीप्रमाणे ग्लासमध्ये देखील एखाद दोन आईस क्यूब ॲड करू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.